गर्भलिंग निधनाच्या सं निदानाच्या संदर्भात प्रभावी अत्यंत प्रभावीपणाने तर कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याबद्दल राज्यस्तरावरती सर्व पोलीस विभागाचे म्हणजे सर्व डी एस पी आणि आय जी आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाचे सगळ्या यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत पुढच्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला त्या सगळ्याची महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रगती दिसेल खरं तर हा जो कायदा आहे त्या कायद्याला अधिक प्रभावीपणानं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे कारण राज्यातलं आणि देशातलं एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी होतंय तो खूप चिंताजनक विषय आहे त्यामुळे साहजिकच देशपातळीवरती सुद्धा याच्याबद्दल अधिक कडक कारवाई करण्याबद्दल आणि प्रभावीपणानं अंमलबजावणी करण्याबद्दल सूचना आरोग्य विभागाला प्राप्त झालेल्या आहेत परवाच एक आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या एन जी ओज असतील जे सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील त्यांनासुद्धा ना या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं जिल्हास्तरावरच्या सगळ्या कारवाया एका बाजूला पोलीस प्रशासन दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणं दुसरं याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक लाख रुपये बक्षीस होतो एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे टिकॉय असतात म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हाला सर्वांना मदत करणार त्यांनासुद्धा एक लाख रुपयेचं बक्षीस बक्षीस म्हणता येणार पण एक लाख त्यांना त्यांनासुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठीचं सहकार्य आम्ही जाहीर करतो आहे त्याबद्दलचा निर्णय होईल या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता पी सी एन डी टी ॲक्ट जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं हे अत्यंत आवश्यक आहे त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील अनेक चांगले लोक अतिशय उत्साहानं सहभागी होतील फ्लाईंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाइंग स्क्वॉडच्या वतीनं जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतो बाब म्हणजे अशा एन जी ओ जे स्टिंग ऑपरेशन पुढे आणतात त्याच व्यक्तींना पोलीस प्रशासनाकडून चुकीची वागणूक मिळते आणि डॉक्टरांच्याकडून त्यांच्यावर दबाव येण्याचा प्रयत्न होतो मला असं वाटतं की असं होत असेल तर ते दुर्दैवी आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये ही सर्व समाजाची जबाबदारी आहे आणि जर समाजातले जर काही अशा एन जी ओ आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट पुढे असतील तर त्यांना मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे जर अशा पद्धतीनं कोण शासकीय यंत्रणेतले लोक करत असतील तर त्याची चौकशी आपण करू आणि त्या सगळ्यांना योग्य त्या समजाने सूचना देणार अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा